नमस्कार, Sarita's Kitchen Marathi तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण navratri विशेष 1 महिना टिकणारा उपवासाचा मस्त कुरकुरीत खुसखुशीत असा पदार्थ बनवतोय. आणि जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. त्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की आता त्यामध्ये इथे मी 1 वाटी गावठी शेंगदाणे घेतले आहेत, ते घालायचे. या ठिकाणी साहित्य मोजून घेण्यासाठी घरातील एखादी वाटी किंवा मेजरिंग कप सेट करा, कारण आपण या ठिकाणी जे साहित्य लागणार आहे ते सर्व एकाच भांड्याने मोजून घेणार आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी मी गावठी शेंगदाणे वापरले आहेत, तुम्ही दुसरे कोणतेही वापरू शकता. आता हे शेंगदाणे मीडियम टू लो फ्लेमवरती चमच्याने एकसारखे हलवत छान खरपूस असे भाजून घ्यायचे. शेंगदाणे एकदम परफेक्ट छान खरपूस भाजले गेले आहेत कसे ओळखायचे, तर शेंगदाणे परफेक्ट भाजले गेले की त्याची जी साल असते ती तडकते, तडतड असा आवाज येतो, म्हणजे समजून जायचं शेंगदाणे एकदम परफेक्ट आणि खरपूस असे भाजले गेले आहेत. आता गॅस बंद करायचा आणि हे भाजून घेतलेले शेंगदाणे एखाद्या ताटामध्ये काढायचे आणि थंड करून घ्यायचे. तर इथे भाजून घेतलेले शेंगदाणे मी एका ताटामध्ये काढून घेतले होते. शेंगदाणे पूर्णपणे थंड झाले आहेत. आता शेंगदाण्यावरची जी साल आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे. जर तुम्हाला या शेंगदाण्याच्या फक्त 2 पाकळ्या करायच्या असतील, जास्त तुकडे करायचे नसतील तर तुम्ही हे शेंगदाणे हाताने सोलून याची साल काढून घेऊ शकता. पण मला हे शेंगदाणे थोडेसे चिक्कीमध्ये क्रश झालेले आवडतात, त्यामुळे मी अशा पद्धतीने वाटीने क्रश करून याची साल काढून घेणार आहे. म्हणजे शेंगदाण्यांची सालही निघते आणि त्याचे तुकडेही पडले जातात. तर इथे सर्व शेंगदाण्याची मी साल काढून घेतली आहे. आता हे शेंगदाणे आपण पाकडून घेऊयात, म्हणजे याची जी टरफल आहेत ती वेगळी होतील आणि शेंगदाणे वेगळे होतील. तर इथे शेंगदाणे मी साफ करून घेतले आहेत. तुम्ही बघू शकता यामध्ये जरासुद्धा याची टरफलं किंवा साली नाही आहेत. पुन्हा एकदा मी वाटीने हे शेंगदाणे अशा पद्धतीने क्रश करून घेणार आहे, म्हणजे जे काही शेंगदाणे अख्खे असतील त्याचे तुकडे पडतील. पण जर तुम्हाला जसं मी आधी सांगितलं होतं शेंगदाणे तुकड्यांमध्ये आवडत नसतील, फक्त शेंगदाण्याचे 2 भाग करायचे असतील तर शेंगदाणे तुम्ही फक्त हाताने चोळून त्याची सालं काढून घेतली तरी चालतील. तर इथे शेंगदाणे मी वाटीने क्रश करून घेतले आहेत, त्याचे तुकडे करून घेतले आहेत. त्यासोबतच आपण या ठिकाणी शेंगदाण्याची चिक्की बनवतोय, त्यामुळे मिश्रण तयार झालं की ते लगेच आपल्याला पसरवून घ्यायला लागतं. त्यासाठी इथे एका चॉपिंग बोर्डवरती मी थोडंसं तूप लावून घेणार आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तूप तुम्ही पोळपाटावरती सुद्धा लावून घेऊ शकता. चॉपिंग बोर्डसोबतच लाटण्याला सुद्धा तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे चिक्की लाटताना ती लाटण्याला चिकटणार नाही, अगदी व्यवस्थित आणि परफेक्ट लाटली जाईल. तर इथे चॉपिंग बोर्डला आणि लाटण्याला मी तूप लावून घेतले. आता आपण चिक्की बनवून घेऊयात. तर त्यासाठी ज्या कढईमध्ये मी शेंगदाणे भाजून घेतले होते तीच कढई गॅसवर पुन्हा गरम करायला ठेवली आहे. त्यानंतर आता यामध्ये ज्या वाटीने आपण शेंगदाणे मोजून घेतले होते त्याच वाटीने 1 वाटी गूळ घ्यायचा. गूळ घेताना चिरून किंवा खिसून घ्यायचा, म्हणजे याचं प्रमाण परफेक्ट होईल.
त्याचप्रमाणे ही चिक्की मी कुरकुरीत खुसखुशीत बनवणार आहे, म्हणजे घरामध्ये लहान मुलांना, वयोवृद्ध आजी आजोबा असतील त्यांनासुद्धा खाता येईल. त्यामुळे इथे मी साधा गूळ वापरलाय. जर तुम्हाला चिक्की कडक बनवायची असेल तर साध्या गुळाऐवजी तुम्ही या ठिकाणी चिक्कीचा गूळ वापरू शकता. त्यानंतर आता यामध्ये 1 चमचा तूप घालायचं. तुपामुळे गूळ व्यवस्थित वितळला जातो आणि खाली कढईला चिटकत नाही. त्यानंतर गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा आणि चमच्याने एकसारखं हलवत हा गूळ आपल्याला वितळवून घ्यायचा आहे. गूळ चिरून किंवा खिसून घेतला की पटकन आणि एकसारखा व्यवस्थित वितळतो. तर इथे मध्यम आचेवरती गूळ मी वितळवून घेतलाय. आता आपण पाक तयार झाला आहे का ते पाहूयात. तर त्यासाठी इथे मी पाणी घेतलंय. पाण्यामध्ये तयार केलेलं थोडंसं गुळाचं मिश्रण घालायचं आणि त्याचा गोळा तयार करून घ्यायचा. तर इथे तुम्ही बघू शकता गोळा तयार झालाय पण तो मऊ लागतोय, त्यामुळे पुन्हा एक अर्धा मिनिटभर हा पाक मी शिजवून घेणार आहे. तर इथे पुन्हा एक अर्धा मिनिटभर मंद आचेवरती हा गूळ मी शिजवून घेतलाय. पुन्हा आपण पाण्यामध्ये हा पाक घालून चेक करूयात. तर तुम्ही इथे बघू शकता पाण्यामध्ये पाक घातल्यानंतर गोळा तयार झालाय. गोळा मऊ नाहीये, कडक तयार झालाय. त्याचप्रमाणे इथे तुम्ही या गोळ्याचा आवाज ऐकू शकता, एकदम परफेक्ट असा हा पाक आपला तयार झालाय. त्यानंतर आता लगेच गॅस बंद करायचा. गॅस बंद केला की आता जे शेंगदाणे आपण भाजून त्याची सालं काढून घेतली होती ते शेंगदाणे यामध्ये घालायचे आणि लगेच एकसारखे या तयार करून घेतलेल्या गुळाच्या पाकामध्ये मिक्स करून घ्यायचे. तर इथे पाक तयार झाल्यापासून शेंगदाणे पाकामध्ये मिक्स करून लगेच ते कटिंग बोर्डवरती पसरवून घ्यायचे आहेत आणि पाक तयार झाल्यापासून शेंगदाणे मिक्स करेपर्यंत आणि ते पसरवून घेईपर्यंत आपल्याला सर्व प्रोसेस एकदम फास्ट करायची आहे, नाहीतर पाक कडक होतो आणि चिक्की व्यवस्थित तयार होत नाही. तर इथे सर्व मिश्रण मी चॉपिंग बोर्डवरती काढून घेतले. त्यानंतर आता हे सर्व मिश्रण लाटण्याने लगेच लाटून घ्यायचं. मध्यम जाडसर असंही आपल्याला लाटून घ्यायचं आहे, जास्त पातळ लाटायचं नाही. त्याचप्रमाणे जर ही चिक्की हाताने व्यवस्थित सेट करता आली तर चारी बाजूनी सेट करून घ्यायची, म्हणजे याच्या वड्या पाडल्यानंतर चिक्की एकदम परफेक्ट शेपमध्ये तयार होईल. तर इथे छान असा आकार देऊन मध्यम जाडसर असं हे मिश्रण मी लाटण्याने लाटून घेतले. आता हे मिश्रण गरम आहे तेव्हाच आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर या ठिकाणी तुम्ही तुम्हाला ज्या आकारामध्ये लहान, मोठ्या किंवा मध्यम अशा साईजमध्ये या वड्या कट करून घेऊ शकता. फक्त लक्षात ठेवा, मिश्रण गरम आहे तेव्हाच आपल्याला याच्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. तर इथे मी वड्या कट करून घेतल्या आहेत. आता हे मिश्रण आपण पूर्णपणे थंड करून घेऊयात. तर इथे सर्व मिश्रण मी थंड करून घेतले. आता आपण या वड्या कटिंग बोर्डपासून वेगळ्या करून घेऊयात. तुम्ही बघू शकता अगदी अलगद अशा या वड्या कटिंग बोर्डपासून वेगळ्या होतात आणि एकदम परफेक्ट खुसखुशीत अशी ही शेंगदाण्याची चिक्की तयार झाली आहे.
ही चिक्की अजिबात कडक नाहीये, त्यामुळे घरातील लहान मुलं किंवा वयोवृद्ध माणसंसुद्धा ही चिक्की अगदी सहज खाऊ शकतात. त्याचप्रमाणे ही शेंगदाण्याची चिक्की तुम्ही पाहू शकता, एकदम परफेक्ट तयार झाली आहे आणि हवाबंद डब्यामध्ये ही शेंगदाण्याची चिक्की 1 महिना अगदी आहे अशी सहज टिकते, अजिबात खराब होत नाही. त्यामुळे काहीतरी दुपारच्या वेळेत खाण्यासाठी, मुलांना देण्यासाठी किंवा या नवरात्रीच्या उपवासांमध्ये खाण्यासाठी 1 महिना टिकणारी ही शेंगदाणा चिक्की नक्की बनवून पहा. आणि जर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला तुमच्या मित्रपरिवारासोबत, नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.